माडवी हिडमा. त्याचा जन्म छत्तीसगडमधल्या पुवर्ती या गावात झाला. अतिशय कमी वयाचा असताना तो नक्षलवादी बनला आणि जंगलाची आणि तिथल्या भौगोलिक परिस्थितीची चांगली माहिती असल्यामुळं अतिशय कमी काळात त्यांनी पोलिसांच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर कारवाया केल्या. म्हणजे गस्तीवर असलेल्या पोलिसांवर छापा टाकणं असो, गनिमी कावा पद्धतीनं अचानकपणे हल्ला करून पोलिसांना आणि CRPFवाल्यांना मोठ्या प्रमाणावर नुकसान पोहोचवणं असो, या सगळ्या गोष्टीत तो माहीर आहे. अनेकदा तर त्यानंच एका गावात तो लपल्याची माहिती पोलिसांना दिली आणि त्यानंतर त्याला पकडायला आलेल्या पोलिसांना सापळा रचून त्याने मारलं. बस्तरमधले अनेक आदिवासी नक्षलवाद्यांमध्ये सैनिक म्हणून भरती होतात, पण या आदिवासींचा फक्त सैनिक म्हणूनच वापर केला जातो, पण त्यांना कधीही सेंट्रल कमिटीमध्ये स्थान दिलं जात नाही. पण माडवी हिडमा हा सेंट्रल कमिटीचा सदस्य बनणारा पहिला आदिवासी आहे.